नमस्कार मंडळी, तर आज आपण मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तसेच स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, एकाग्रता तल्लख होण्यासाठी हा एक पौष्टिक पदार्थ बनवतोय. टिफिनमध्ये रोज दिला तरी चालेल किंवा मधल्या वेळेत खायला दिला तरी सुद्धा चालेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बदाम घालायचे, त्यानंतर अर्धी वाटी काजू यामध्ये घालायचे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले काजू आणि बदाम छान असे रवाळ फिरवून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा मी तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 20 ग्रॅम डिंक घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला डिंक देखील छान असा बारीक फिरवून झालेला आहे. आता हा देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी तूप घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं तूप छान असं वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे पीठ तुपामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. पीठ आपलं तुपामध्ये छान असं मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ 7 ते 8 मिनिटं छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपल्या या पिठाला मस्त अशी चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला मिक्सरवरती बारीक केलेला डिंक घालायचा आहे. आता हा डिंक देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला डिंकही छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेले काजू आणि बदाम घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं खमंग खरपूस परतून झालेलं आहे. आपली ही sukhadi बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही sukhadi कोमट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही sukhadi पूर्णपणे कोमट झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता हा गूळ या सुकडीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गूळ सुकडीमध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आपण आता हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथे मी एक ताट घेतला आहे. तर सर्वात आधी आपण याला तूप लावून घेऊया. तूप आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. ताटाला आपल्या तूप लावून झालं की मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने एकसारखं थापून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आपलं हे मिश्रण ताटामध्ये छान असं थापून झालेलं आहे. आता हे अर्धा तास आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवूया. अर्धा ते 1 तास झालेला आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं सेट झालेलं आहे. हे बघा, आता हे मिश्रण तुम्हाला लवकर सेट व्हायला हवं असेल तर 15 ते 20 मिनिटं याला फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. मी अशा छोट्या छोट्याच कट करून घेतल्यात. आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वडी मस्त अशी निघालेली आहे. हे बघा, आपण आता सगळ्या वड्या काढून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्या खमंग खुसखुशीत सुकडीच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.